पुण्यातील खेड तालुक्यातील कडूस गावात मंगळवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली आहे. मुलीच्या छेडछाडीच्या वादातून एका वडिलाचा कोयत्याने निर्घृण खून करण्यात आलाय. मृताचं नाव संतोष बबन ढमाले, वय वर्ष 40 असून हे आपल्या मित्रासोबत चेतन बारमध्ये गेले होते. बारच्या बाहेर येताच किरण खंडागळे आणि प्रणय नवले या दोघांशी त्यांचा वाद झाला. प्रणय नवले याने संतोष यांची मुलगी छेडल्याचा आरोप असल्यानं संतोष यांनी त्याचा जाब विचारला. यावरून वाद पेटला आणि क्षणार्धात राग अनावर झालेल्या दोघा आरोपींनी संतोष यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. डोक्यावर आणि तोंडावर सपासप वार करत संतोष यांना गंभीर जखमी केले. घाबरून मित्र पळाला, पण संतोष रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. नंतर कुटुंबीय घटनास्थळी पोहोचले. त्यांना युनिकेअर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी मृत घोषित केलंय. या घटनेने संपूर्ण कडूस गावात भीती आणि संतापाचं वातावरण आहे. खेड पोलिसांनी दोघा आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि 100% रोजगार? मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.